लगातार लढतोय. आम्ही तुम्हाला कधी काय बोललोच नाही, तरी तुम्ही माझ्या समाजाला टार्गेट केलं. पण एक लक्षात असू द्या, त्यांना मराठे म्हणतात, यांच्या नादाला लागला ना तर राज-, राजकीय सुपडा साफ होईल तुमचा सगळा राज्यातला. शहाण्णव कोळी कशाला म्हणतात? आम्हाला नुसत्या शहाण्णव कोळीच्या भाषा शिकू नका. क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे, जिथं अन्याय होईल तिथं धावून जायचं, याला क्षत्रिय मराठे शहाण्णव कोळी म्हणलं जातं. राजे महाराजे रयतेवरती जर अन्याय झाला, सिंहासन सोडून मैदानात येत होते अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी, त्याला शहाण्णव कोळी म्हणलं जातं. तू कोणता रे शहाण्णव कोळी आरक्षणाला विरोध करणारा? काय मर्दानी घे तुला त्याच्यात? बरं, तुम्ही शहाण्णव कोळी आहे, तुम्ही बाजू घ्या, काय म्हणणं नाही आमचं, पण तुम्ही बाजू कोणाची घेताय हे अगोदर समजून घ्या. तुम्ही बोलताना म्हणलात माझ्या देवेंद्र फडणवीसांना बोलू नका. देवेंद्र फडणवीसांना का बोलतो त्याचं कारण सांगतो. आणि क्षत्रिय धर्म असणाऱ्या शहाण्णव कोळी मराठ्यांनी कोणाकडून बोलायला पाहिजे हे सांगतो. आंतरवालीतल्या माता माऊल्यांवरती गोळ्या झाडल्या गेल्या, रक्ताच्या थारोळ्यात आमच्या माता माऊल्या पडल्या. आंतरवालीत या, मी तुम्हाला आत्ता एक काठीवर चालताना तिथं दाखव, गोळ्या शिरलेल्या त्या मासात चिटकून बसल्यात तर निघत नाहीयेत. रक्ताच्या थारोळ्यात किंकळणारे आमचे आंतरवालीचे लोक, यांचा आक्रोश ऐकायला कोणी नव्हतं. त्या बंदुकीच्या दस्त्यानं फोडलेल्या माता माऊल्यांचे डोके येत नव्हते. डोक्याच्या मधोमध कोणत्याच तज्ञाला निघत नव्हती. आजही त्यातले दोन तरुण लीलावती हॉस्पिटलला नेले होते. लीलावती हॉस्पिटलचा असणारा संपूर्ण स्टॉफ मुंबईचा, तिथं असणारे तज्ञ डॉक्टर आजही त्या पोरांच्या पोटातली गोळी लीलावती हॉस्पिटल मधल्या तज्ञ डॉक्टरांना सुद्धा निघाले नाही. त्या लेकरांचा जीव काय म्हणत असेल?
ज्यावेळेस तिथं अन्याय घडला गेला, प्राणघातक हल्ला झाला.